शेतकरी मित्रांनो राम राम नमस्कार. शेतकरी मित्रांनो काय मजेत का? चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेल्या कापसाच्या सर्व प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या, ज्यामध्ये देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. कुठे कापसाला कुठपर्यंत बाजारभाव जाताना दिसत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ सविस्तर बातमी. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून मागच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडे काय कापूस भाव चालू आहे कमेंट केल्या तर त्या त्या शेतकऱ्यांची कमेंटसुद्धा वाचून दाखवणार आहे अगदी नावानिशी. तर तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून या व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्या शेतकऱ्यांना माहिती गेली पाहिजे म्हणून शेअरसुद्धा करीत चला. आणि तुम्ही आता जर पहिल्यांदा बघत असाल तर तुम्हीसुद्धा कमेंट करा शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कापसाला काय भाव चालू आहे आणि ती कमेंट मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या नावासहित नक्की वाचेल, प्रत्येकाची वाचेल, प्रत्येकाने कमेंट करा. मित्रांनो, आज सध्या अपडेट अशी की देशभरामध्ये यावर्षी बघा पाचशे पन्नास कापूस खरेदी केंद्र सुरू आहे. केंद्र सरकारने अकरा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सर्वाधिक पाचशे पन्नास कापूस खरेदी केंद्र सुरू केले आहे. शेतकऱ्यांना त्यांचे उत्पादन विकण्यात येणाऱ्या अडचणी कमी करण्यासाठी भारतातील कापूस उत्पादक भागात ही केंद्रे स्थापन करण्यात आली आहे. कापूस खरेदी प्रक्रिया प्रादेशिक पीक तयारीशी सुसंगत करण्यासाठी कापूस खरेदी मोहीम एक ऑक्टोबरपासून उत्तर प्रदेशात, पंजाब, हरियाणा, राजस्थान, पंधरा ऑक्टोबरपासून मध्य प्रदेशात, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिसा आणि एकवीस ऑक्टोबरपासून दक्षिण प्रदेशात तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू येथे सुरू होईल. मित्रांनो, शेतकऱ्यांना हमीभावाने कापूस जर विकायचा असेल तर आपण कपास किसान ॲप डाउनलोड करून त्यावरती सुद्धा नोंदणी करू शकता. नोंदणीसाठी सुद्धा एक महिन्याची वाढ झालेली आहे. मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या ठिकाणी कापसाचे बाजारभाव काय चालू आहे. त्या अगोदर शेतकऱ्यांनी काय काय कमेंट केले ते सांगू. पी एस पाटील या ठिकाणी सांगितले की जळगाव भडगाव गाव निंबोरा या ठिकाणी पाच हजाराचा भाव आहे. तर विनोद साळुंके यांचं म्हणणं आहे की कन्नड संभाजीनगर या ठिकाणी मुहूर्ताला नऊ हजार रुपये भाव घेण्यात आला का. त्याचबरोबर अंबडवरून एका शेतकऱ्याची कमेंट आहे, योगेश हर्षे नावाचे आठ हजाराचा भाव चालू आहे. श्रीरामपूर तालुक्यात चार हजार तीनशे. त्याचबरोबर अमळनेर येथे व्यापारी चार हजार भाव मागत आहे, विलास पाटील यांची कमेंट आहे. त्याचबरोबर अर्जुन गायकवाड यांचं म्हणणं आहे त्यांच्याकडे साडेपाच हजार रुपये भाव चालू आहे. चाळीसगाव या ठिकाणी बोरखेडा या ठिकाणी सात हजार सातशे रुपये भाव चालू आहे. त्याच्यानंतर शिंदखेडा जोगुशोली या ठिकाणी पाच हजार सहाशे रुपये दिलीप गिरासे यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर प्रवीण पाटील यांनी चाळीसगाव तालुका या ठिकाणी पाच हजाराचा भाव सांगितला. असलम पटेल यांनी जालना येथील पाच हजाराचा भाव सांगितला. त्याचबरोबर एका जणाने संतोष चोपडे नावाचे शेतकरी यांनी आठ हजार पाचशे रुपयाचा मुहूर्ताचा भाव सांगितला. त्याचबरोबर साईनाथ गाडे यांनी कापूस बाजार भाव पाच हजार सांगितला. राठोड ट्रेडिंग कंपनी पैठण ओला कापूस चार हजार आठशे भाव कोरडा आठ हजार शंभर कवडी दोन हजार आहे. बाकीचे माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. भेटूया.